कोल्हापूर अनेक राजवटा, राजे आणि संस्थान यांनी कोल्हापूरवरती राज्य केले. यामध्ये सातवाहन, शिलाहार, मराठे, राष्ट्रकूट असे बरेचसे राजवंश आपल्याला बघायला भेटतात आणि त्यांनी मागे ठेवलेला इतिहास देखील. खूप साऱ्या इतिहासाच्या पाऊलखुणा देत वेगवेगळी स्थापत्य, अनेक देवी देवतांचा सहवास, सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं, निसर्गतेने नटलेलं हे आपलं कोल्हापूर.
ह्या बाजूच्या रोडला कोणच नसते आणि ही रंकाळ्याची गणपतीची साईडची बाजू आहे, मोस्टली खाणीच्या बाजूची. एकदम शांत, प्रसन्न आणि रंकाळ्यावरती आलं मला कायमच फ्रेश वाटते.
शांत, पवित्र असा हा रंकाळा आणि त्याच्या सुरुवातीला लागणारी ही दगडी कमान जणू रंकाळ्याची शोभा वाढवते. यामधून आत आल्यानंतर महादेवाचं मंदिर लागतं आणि त्यामध्ये असणारी सुबक पिंड मनाला एक वेगळीच ऊर्जा देते. दगडामध्ये असणारे कोरीव काम एक उत्तम शिल्पकलेचा नमुना देते. तसेच रंकाळा किती जुना आणि शोभक आहे याची जाणीव देखील करून देते. शेकडो वर्षापूर्वीची झाडे, डौलात उभा असणारा संध्यामठ, लहान मुलांचे आकर्षण वाढवणारे खेळाचे साहित्य आणि रात्री मन भारावून टाकणारा रंकाळा काहीसा असा दिसतो.